गुढीपाडव्यानिमित्त सोलापूरहून श्रीशैलम येथे पाच नंदीध्वज घेऊन निघालेल्या नंदीध्वज धारकांनी तेलंगणातील कलगुट्टा येथे रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली. सोलापुरात आज रंगपंचमीनिमित्त रंग खेळला जातो, पण आज ते सोलापुरात नसल्याने जेथे आहेत तेथे रंग खेळत आहेत. हलग्यांच्या कडकडाटात एकमेकावर गुलालांची उधळण केली. सदर प्रसंगी सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सूरज हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू तसेच श्री सिद्धेश्वर सेवा संस्था चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व सदस्यांनी रंगपंचमी उत्साहात साजरी केली.